नमस्कार, हे आहे Title News network आणि आपण पाहत आहात सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा दिलासा, हमी भावाने सोयाबीन खरेदी होणार सुरू. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना होणार लाभ, आधारभूत किमतीने सोयाबीनची खरेदी होणार सुरू. पहा केंद्र सरकारच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना कसा होणार लाभ. Title News network सोबत पहा सविस्तर बातमी.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे, कारण केंद्र सरकारने 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेले सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रांवर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रति क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे.